आज पोळा सणानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही बघत आहेत की आज पाण्याचा प्रवाह तरी कालच्यापेक्षा कमी आहे. या आमची आसना नदी, आसना नदीच्या तीरावरच नदीतला पोळा मारुती असं मंदिर आहे आणि या मंदिराच्या आज पोळानिमित्त सर्व शेतकरी बांधव दर्शनासाठी येत आहेत. आणि आम्ही या पोळा मारुतीला जाण्यासाठी जे स्थानिकचे जे नेते आहेत त्यांच्याकडे आम्ही भरपूर वेळेस मागणी केली पुलाची, पण त्यांनी काय फक्त नारळ फोडले, उद्घाटन केले, पुलाचं काम काय अद्यापही चालू झालेलं नाही. इकडे जाणाऱ्या शेतकऱ्यांना खूप खूप नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यांची जाण्यासाठी खूप कष्ट घेऊन त्याला शेतामध्ये जात आहे. जाण्यासाठी रस्ता नाही. स्मशान इकडे साईडला स्मशानभूमी पण आहे, शेतकऱ्यांची शेतं आहेत, स्मशानभूमी जाण्यासाठी रस्ता नाही बरोबर. पुलांची मागणी आम्ही खूप वेळेस केली, पण जे आता जे तयारी करत आहेत आमदारकीची, त्यांनी फक्त इथं उद्घाटन केले, पण काम काही अजून चालू केलेलं नाही त्यांनी. आता कधी काम चालू करतील हे देव जाणे. आता त्यांच्या मनावर आता कधी चालू करतील काम ते.